शिरूर ताजबंद बसस्थानकात चोरीचे प्रमाण वाढले, सीसीटीव्हीमध्ये कैद. काल दुपारी अर्धा तोळ्याची सोन्याची साखळी किंमत 51,600 किमतीची चोरी झाली. अहमदपूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपावली असल्यामुळे नागरिकांची खरेदी व गावाकडे ये जा करण्यासाठी बसला गर्दी वाढली असून याचाच फायदा चोरी करणारे घेत आहेत. काल दुपारी शिरूर ताजबंद बसस्थानकात बसमध्ये चढताना ऐश्वर्या माधव गोरखे, पाटोदा बुद्रुक, तालुका जळगाव येथील रहिवाशी असून बसमध्ये चढताना बसला गर्दी भरपूर होती. गर्दीचा फायदा घेत गळ्यातील सोन्याची साखळी चोरी केली. त्यांच्या लक्षात बसमध्ये बसल्यावर लक्षात आले. त्यानंतर त्यांनी बसमधील प्रवाशांना विचारणा केली, मात्र काही फायदा झाला नाही. सर्व काही प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. या वारंवार होत असणाऱ्या चोरीच्या घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे. एखादी पोलीस कर्मचारी प्रत्येक बसस्थानकात उपलब्ध असले तर थोड्याफार प्रमाणात आळा बसेल. शिरूर ताजबंद बसस्थानकात अशा घटना वारंवार घडत आहेत. अशा घटना इतर बसस्थानकात घडतात, पण कमी प्रमाणात घडतात, मात्र येथे जास्त घडतात. पैशांची चोरी, सोन्याची चोरीच्या घटना वाढतच आहेत. बसमध्ये गर्दीच्या वेळी प्रवासात स्वतः काळजी घेणे महत्त्वाचे होईल.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.